नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपल्या खोल चर्चा या चॅनलवर. आज पुन्हा एकदा एक नवीन माहिती घेऊन तुमच्यासाठी सज्ज झालो आहोत. आजची मोठी बातमी, छगन भुजबळांनी नोव्हेंबरमध्येच दिला होता मंत्रिपदाचा राजीनामा. नेमकं काय आहे सत्य या संदर्भात आता आपण खोलवर चर्चा करणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत आवर्जून बघा. मराठा समाजाला सरसकट कुणबी प्रमाणपत्र देण्याच्या मनोज जरांगे पाटलांच्या मागणीवर राज्य सरकारने हालचाली सुरू केल्या होत्या. त्यावर नाराज झालेले obc नेते मंत्री छगन भुजबळ यांनी नोव्हेंबर महिन्यातच राजीनामा दिला होता. भुजबळांनी दिलेला त्यांच्या मंत्रिपदाचा राजीनामा उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांनी स्वीकारला नव्हता, अशी धक्कादायक माहिती समोर आलेली आहे. राज्यात मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटलांनी गेल्या 4-5 महिन्यांपासून उपोषण करत सरकारवर दबाव निर्मिती केलेली होती. यातूनच सरकारने निवृत्त न्यायाधीश शिंदे समितीची स्थापना करत मराठा कुणबी आरक्षणाच्या दृष्टीने पहिले पाऊल टाकले होते. मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र देऊन सरकार ओबीसींच्या ताटातील हिरावून घेत असल्याचा आरोप भुजबळांसह इतर obc नेत्यांनी केला होता. यातूनच भुजबळांनी 16 नोव्हेंबर 2023 रोजी आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा दिल्याची माहिती एक खासगी वृत्तवाहिनीने दिली आहे. यामुळे राज्यात एकच खळबळ उडाली आहे. obc प्रवर्गात अनेक जातींचा समावेश असल्याने असलेले आरक्षण तोकडे पडते. त्यातच कुणबी प्रमाणपत्रामुळे कोट्यावधी मराठ्यांचा ओबीसीत समावेश होणार आहे. परिणामी ओबीसींच्या वाट्याला काय येणार असा सवाल भुजबळांनी सरकारला केला होता. मराठा समाजाला आरक्षण देण्यास विरोध नसून त्यांना स्वतंत्रपणे आरक्षण द्यावे, obc त्याचा समावेश करू नये अशी भुजबळांनी जाहीरपणे मागणी केली होती. मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटलांनी राज्यभर रान पेटवले होते. त्याला प्रत्युत्तर म्हणून छगन भुजबळांच्या नेतृत्वात obc आरक्षण बचाव मोहिमेतून महाएल्गार सभा घेण्यात आल्या. मनोज जरांगे आणि भुजबळांनी एकमेकांवर आरोप प्रत्यारोप केले होते. परिणामी राज्यात मराठा विरुद्ध obc अशी स्थिती निर्माण झाल्याचे बोलले जात होते. याच परिस्थितीत नोव्हेंबरमध्ये छगन भुजबळांनी आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा दोन्हीही उपमुख्यमंत्र्यांकडे सुपूर्द केल्याची माहिती समोर आलेली आहे. तुमच्या काय प्रतिक्रिया आहे या संदर्भात ही कमेंटद्वारे नक्की कळवा आणि अशीच नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या खोल चर्चा या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. त्यासोबतच शेजारचं बेल बटन प्रेस करून ठेवा, जेणेकरून नवनवीन माहिती लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. पुन्हा भेटूया, धन्यवाद.